मित्रांनो नमस्कार, estudy7 मध्ये मी पुनश्च आपलं एक वेळा स्वागत करतो. मित्रांनो, या भागामध्ये आपण PSI STI चे कंबाईन exam झालेली आहे, म्हणजे काल दिनांक 16 जुलै 2017 रोजी ही exam झालेली आहे. तर त्याचा दुसरा भाग आपण इथे बघणार आहोत. या आधीचा जो Video झाला होता त्याच्यामध्ये भाग एक आपण घेतलेला आहे आणि त्याच्यात जवळपास 6 ते 7 maths चे उदाहरण सोडून दिलेले होते. तर यामध्ये उर्वरित जे maths चे उदाहरण आहे, बुद्धिमत्तेचे जे गणित आहे ते आपण इथे सोडून देत आहे. तर चला बघूया. मित्रांनो, अद्यापही आपण हे चॅनल Subscribe केले नसेल तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे तुम्ही त्या लाल बटनला क्लिक करून घ्या, Subscribe करून घ्या. Subscribe केल्यानंतर साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला पण क्लिक करून घ्या, म्हणजे जेव्हा जेव्हा मी Video अपलोड करणार तुम्हाला ते निश्चितच मिळत जाणार आणि तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला ते तात्काळ पाहायला मिळेल. चला बघूया. तर 93 क्रमांकाचा हा प्रश्न एक होता. तर हा जे प्रश्न एक इथे मालिका दिलेली होती, सिरीज दिलेली आहे, नंबर सिरीज. हे एक विचार जर केला तर आपण सोप्या पद्धतीची एक सिरीज होती. म्हणजे बघा याच्यामध्ये दोन सिरीज होती, हे 24 48 अशा प्रकारे, आणि दुसरी एक सिरीज होती अशी. तर बघा साइन दोन्ही 12, 12 दोन्ही 24 हे एक सिरीज झाली, आणि दुसरी होती 24 दोन्ही 48, 48 दोन्ही 96 आणि 96 ची दुप्पट 192 अशा प्रकारे सिरीज होती. म्हणजे हा जे क्वेश्चन होता एकदम हा इझी क्वेश्चन होता. म्हणजे याचा आन्सर जे आहे 192, ऑप्शन नंबर 2. त्यानंतर हा एक प्रश्न दिलेला होता, हा जरा वेगळ्या प्रकारचा प्रश्न होता आणि कन्फ्यूज करणारा होता, म्हणजे काही मुलांना हा लवकर समजला पण नसेल नेमकं काय आहे म्हणून. तर आपण हा पण प्रश्न इथं सोडवण्याचा प्रयत्न करू. बघा, खालील संख्याच्या दोन ओळी दिलेल्या आहेत. खाली दिलेल्या नियमाच्या आधारे त्या खालील प्रत्येक ओळीचे मूल्य काढून विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला इथं द्यायचे आहे आणि त्याचा हिशोब जे आहे, संख्याचा हिशोब डावीकडून उजवीकडे करायचा आहे. तर इथे काही नियम दिलेले आहेत, तर आपण डायरेक्ट हे एक ओळ घेऊ आणि सोडवण्याचा प्रयत्न करू. हे 5 नियम आहे आणि म्हटलं आहे जर पहिल्या ओळीचे मूल्य x असेल तर, म्हणजे हे जी पहिली ओळ दिले याचं मूल्य जेव्हा आपण काढतो तर त्याची व्हॅल्यू x आहे असं त्यांचं म्हणणं आहे, आणि त्या x ची व्हॅल्यू आपल्याला या दुसऱ्या ओळीमध्ये ठेवून पुन्हा ते सोडवायचं आणि फायनल व्हॅल्यू आपल्याला काय येईल ते ऑप्शन मधून द्यायचं आहे. अशा प्रकारे हा प्रश्न होता. तर चला बघूया. आता बघा 125, 64 आणि 33, 125 आणि 64 आणि 33. तर 125 आणि 64चा जर विचार केला तर बघू यामध्ये नियम नंबर 1, जर एका दोन अंकी संख्येनंतर आणखी एक समसंख्या असेल, एका दोन अंकी समसंख्येनंतर, आता हे समसंख्या नाही आहे त्याच्यामुळे हे लागणार नाही. दुसरा नियम आहे, जर एका समसंख्येनंतर, ही विषम संख्या म्हणजे हा पण नियम लागत नाही. तिसरं, जर एका विषम संख्येनंतर, ही विषम संख्या आहे, ओके, आणखी एक विषम संख्या असेल परंतु ही विषम संख्या नाही, हे पण नाही लागेल. आता चौथ्या नंबरचा नियम, जर एका तीन अंकी संख्येनंतर, राईट, तीन अंकी संख्या आहे, नंतर एक पूर्ण वर्ग, हो हे पण पूर्ण वर्ग संख्या आहे, तर दुसऱ्या संख्येला पहिल्या संख्येतून वजा करावे, म्हणजे पहिल्या संख्येतून ही दुसरी संख्या जी आहे ते वजा करावं लागेल, म्हणजे 125 वजा 64 इथे उरणार 61 आणि हे 33. तर आता 61 आणि 33 चा आपल्याला इथे परत विचार करावा लागेल, स्टेप बाय स्टेप आपले जे नियम दिले ते लावून बघावं लागेल. जर एका दोन अंकी समसंख्येनंतर, ही विषम आहे म्हणजे नाही लागणार. दुसरा ऑप्शन आहे, जर एका संख्येनंतर, जर एका समसंख्येनंतर, ही विषम आहे नाही लागणार. तिसरा आहे, जर एका विषम संख्येनंतर, विषम संख्या आहे, आणखी एक विषम संख्या असेल तर हे नियम इथं लागणार. आता त्या दोन्हीची बेरीज करावी लागेल. आता ही विषम आणि त्यानंतर पण विषय आहे म्हणून यांची बेरीज करायला आपल्याला इथे सांगितले नियमानुसार. तर याची बेरीज करून घेऊ, म्हणजे 94. आता 94 ही फायनल व्हॅल्यू भेटली आणि ही जी 94 व्हॅल्यू आहे ते x चे मूल्य आहे, पहिल्या ओळीची जी किंमत आहे ते x चे मूल्य आहे असं त्यांच्या म्हणण्यानुसार, म्हणजे x ची किंमत आपल्याला इथे मिळाली 94, बरोबर. आता 94 किंमत जर या x च्या ठिकाणी ठेवून आपल्याला पुढे सोडवायचं आहे तर ते पण करू. 182, 94, x ची किंमत ठेवली 94 आणि हे 39. आता बघा परत आपले जे नियम आहेत हे या दोन संख्यांना लावू, 182 आणि 94. आता पहिला नियम, जर एका दोन अंकी, हे तीन अंकी आहे म्हणजे सोडून द्या, जर एका समसंख्येनंतर, ओके समसंख्या आहे, समसंख्येनंतर एक अविभाज्य संख्या, अविभाज्य म्हणजे ज्याला भाग जात नाही अशी, कोणत्याही संख्येने भाग जात नाही अशी, परंतु याला भाग जाते म्हणून हे पण नियम नाही लागणार. परत तिसरा नियम, जर एका विषम संख्यानंतर, हे समसंख्या आहे म्हणून हे पण सोडून द्या. चौथ्या नंबरचा आहे, जर एका तीन अंकी संख्येनंतर, बरोबर, तीन अंकी संख्येनंतर एक पूर्ण वर्ग, परंतु 94 पूर्ण वर्ग नाही, हे पण सोडून द्या. पाचव्या नंबरचा आता रूल नियम, जर एका तीन अंकी संख्येनंतर एक पूर्ण वर्ग नसणारी संख्या, बरोबर, हे पूर्ण वर्ग संख्या नाही आणि हे तीन अंकी आहे, तर पहिल्या संख्येला दुसऱ्या संख्येने भागावे, म्हणजे आपल्याला नियमानुसार 182 भागेला 94 करावे लागेल, म्हणून हे 9 3 27 उरले 12 आणि 4 3 12, हे जर भागाकार केला त्याचा भागाकार येणार 3.
बरोबर. आता परत 3 आणि 39 याच्यामध्ये पण आपण नियम लावू. पहिला नियम, जर एका दोन अंकी समसंख्या, समसंख्या नाहीच इथे. नंतर जर एका समसंख्येनंतर समसंख्या नाहीच, त्यानंतर तिसरा जर एका विषम संख्येनंतर आणखी एक विषम संख्या, म्हणजे हा जे 3 नंबरचा रूल आहे, विषम संख्यानंतर जर विषम संख्या असेल तर यांची बेरीज आपल्याला करायची आहे. तर बेरीज केल्यानंतर इथे येईल 42. म्हणजे अशा प्रकारे ऑप्शन नंबर जे 2 आहे ते आपल्याला इथे आन्सर मिळू शकते. नंतर बघू, इथे एक आता हे प्रतीके दिलेले आहे, काही अटी दिलेले आहे आणि कोणत्या प्रतीकाचा काय अर्थ आहे त्यावरून आपल्याला काही विधाने आणि निष्कर्ष आपल्याला इथे शोधायचे आहे. हे असे जे प्रश्न आहे हे मित्रांनो जे बँकिंगचे paper असतात, बँकिंगचे जे paper होतात त्याच्यामध्ये भरपूर प्रकारे असे विचारले जातात. परंतु आपल्याला याचा पण आता सराव ठेवणे गरजेचं आहे, कारण MPSCच्या परीक्षेमध्ये आता कोणत्या टाईपचे गणित येईल काही सांगताच येत नाही. कारण आता याच्या आधीचा जो क्वेश्चन बघितला हा पूर्णपणे वेगळ्या प्रकारे होता आणि प्रत्येक वेळी जे वेन डायग्रामचा एक प्रश्न विचारला जात होता तो पण यावेळेस विचारलेला नाही आहे. मात्र काही वर्डचे जे प्रश्न आहे ते रिपीट केलेले आहे. चला बघूया हे. तर हे सोडवताना आता बघा इथे पी कॉपीराईटचं चिन्ह आहे, पी कॉपीराईट क्यू चा अर्थ आहे पी क्यू पेक्षा लहान नाही. आता पी क्यू पेक्षा लहान नाही म्हणजेच एक तर मोठा असेल नाही तर बरोबर असेल, म्हणजे greater than or is equal to, म्हणजे पी हा क्यू पेक्षा एकतर मोठा असेल नाहीतर समांतरी असेल, त्याच्यासाठी चिन्ह वापरतो आपण. नंतर इथे स्टार आहे, स्टारचा अर्थ आहे पी क्यू पेक्षा मोठा नाही आणि क्यू पेक्षा लहानही नाही, म्हणजे मोठाही नाही आणि लहानही नाही, म्हणजे क्यू पी आणि क्यू हे बरोबर असणार, म्हणजे स्टारसाठी इथे चिन्ह दिलं आहे बरोबर. नंतर इथे ॲट the rate आहे, पी क्यू पेक्षा मोठा नाही आणि क्यू एवढा पण क्यू एवढा नाही, म्हणजे पी जे आहे हे क्यू पेक्षा मोठा पण नाही आणि त्या क्यू एवढा पण नाही, म्हणजे निश्चितच तो लहान असणार, म्हणजे इथं लेस दॅन चिन्ह वापरू. नंतर इथं डॉलरचं आहे, डॉलरसाठी दिलेलं आहे पी क्यू पेक्षा मोठा नाही, एकतर मग लहान असेल नाहीतर बरोबर असेल, म्हणून less than or is equal to. नंतर इथे हॅशसाठी दिलेलं आहे पी क्यू पेक्षा लहान नाही आणि क्यू एवढा पण नाही, म्हणजे लहान नाही क्यू एवढा पण नाही, म्हणजे तो निश्चितच मोठा असेल. अशा प्रकारे आपण इथे हे चिन्ह घेतलेले आहे, म्हणजे कॉपीराईटसाठी greater than or is equal to हे प्रत्येकाचा अर्थ काढून आपण इथे घेतलेला आहे. आता पुढे सोडवताना आपल्याला एक याप्रमाणे आपल्याला सोडवायचं आहे. जसं एच स्टार एम, स्टारचा अर्थ जे आहे ते बरोबर, म्हणजे समान आहे दोघं, म्हणजे एच आणि समान एम, हे अशा प्रकारे लिहायचं. म्हणजे जर समान असेल तर एका खाली एक लिहायचं, उजवीकडे मोठमोठे जे संख्या आहे मोठे जे आहेत ते लिहायचे आणि डावीकडे नेहमी लहान आलेले पाहिजे. तर हे असं लिहिलं आपण, एच आणि एम इथं समान आहे. नंतर M at the rate T, at the रेटचं चिन्ह आहे लेस दॅन, म्हणजे यम हा टी पेक्षा लहान आहे. आता यम हा टी पेक्षा लहान आहे म्हणजे टी हा यम पेक्षा मोठा आहे, बरोबर. त्यानंतर टी डॉलर के, डॉलरचा अर्थ आहे less than or is equal to, म्हणजे टी जे आहे हे के पेक्षा लहान आहे किंवा समान आहे. तर अशा प्रकारे आपण इथे हे लिहून घेऊ शकतो. आता बघा निष्कर्ष काय आहे, के हॅश यम, हॅशचा अर्थ आहे पी क्यू पेक्षा, हॅशचा अर्थ आहे ग्रेटर दॅन, बरोबर, म्हणजे के यम पेक्षा मोठा आहे, के जे आहे यम पेक्षा मोठा आहे निश्चितच, म्हणजे हे ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर हॅशचा अर्थ आहे ग्रेटर दॅन, म्हणजे टी एच पेक्षा मोठा आहे, टी एच आणि एम बरोबर आहे म्हणजे निश्चितच हे पण बरोबर आहे. नंतर H at the rate K, at the रेटचं चिन्ह आहे लहान, म्हणजे एच के पेक्षा लहान आहे, हे एच आणि हे के, के पेक्षा एच लहान आहे, हे पण बरोबर आहे. म्हणजे याचा जे निष्कर्ष आहे 1 2 3 सर्व बरोबर आहेत, म्हणजेच ऑप्शन नंबर 4 हे असं याचं आन्सर येईल. नंतर बघू, दिलेल्या समीकरणातील दोन चिन्हाच्या अदलाबदलीमुळे दिलेले समीकरण बरोबर होईल. ज्या चिन्हाच्या अदलाबदलीमुळे समीकरण बरोबर होईल असा योग्य पर्याय आपल्याला इथून निवडायचा आहे. हे मित्रांनो आपल्याला स्टेप बाय स्टेप म्हणजे मॅन्युअली करावं लागेल एक एक ऑप्शन घेऊन. जसं आता पहिलं जर आपण केलं गुणाकार आणि अधिक, हे गुणाकार आणि अधिक याची अदलाबदल करावं लागेल आपल्याला, म्हणजे अधिकच्या ठिकाणी गुणाकार आणि गुणाकाराच्या ठिकाणी अधिक. तर हे आता आपल्याला सोडवायचं आहे. म्हणजे 2 हे साइन 3 18, 18 आणि 2 20 आणि 12 भागेला 4 म्हणजे 20 भागेला हे 3 म्हणजे हे 17 येणार. म्हणजे अशा प्रकारे आपण हे 17 इथे आपल्याला मॅच झालेलं आहे आणि ऑप्शन क्रमांक 1 इथे बरोबर आहे. परंतु आपण दुसरं पण ऑप्शन घेऊ शकतो, नेमकं काय ते पण ते आपण बघू, ते पण आपण बघून घेऊ.
म्हणजे आता बघा पुन्हा ही संख्या घेतली आणि अधिक आणि वजाची अदलाबदल केली, म्हणजे अधिकच्या ठिकाणी वजा आणि वजाच्या ठिकाणी अधिक अशा प्रमाणे केलं. म्हणजे हे जर आपण सोडवलं तर 3 2 6, 6 वजा 6 0 आणि 12 भागीला 4 म्हणजे हे येणार 3, म्हणजे हे मॅच होणार नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. नंतर तिसरं पण ऑप्शन आपण घेतलंय, अधिक आणि भागाकार यांच्यामध्ये अदलाबदल केली, अधिकच्या ठिकाणी भागाकार, भागाकाराच्या मध्ये अधिक. ठीक आहे, आता 2 गुणिला 3 म्हणजे 6 झाले, 6 भागीला 6 म्हणजे 1, 1 4 5, 5 वजा 12 म्हणजे हे येणार वजा 7. मित्रांनो, असे उदाहरणं तोंडी करासाठी मी या आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की माझा जो एक व्हिडिओ आहे बॉडमास रूलसाठी, ज्यामध्ये अधिक वजा भागाकार कोणत्याही संख्या अशा कितीही मोठी सिरीज जरी असेल तर त्यांना आपण इझिली सोडू शकतो. तो व्हिडिओ तुम्ही निश्चित बघून घ्या. नंतर आपण चौथं पण घेऊ. यामध्ये वजा आणि भागाकार याची अदलाबदल केली आहे. हे वजाच्या ठिकाणी भागाकार आणि भागाकाराच्या ठिकाणी वजा. आता हे पण सोडवलं आपण. 3 2 6, 6 वजा 4 म्हणजे उरले 2 आणि हे 6 भागीला 12 म्हणजे हाफ, अर्धा. ठीक आहे, 2 आणि अर्धा म्हणजे हे होणार 2.5. म्हणजे बघा हे जे तिन्ही ऑप्शन आहे हे चुकीचे आहे, यामध्ये पहिलं जे ऑप्शन आहे हे योग्य आहे, म्हणून याचे आन्सर 1 हे येणार. नंतर बघू, वेगवेगळ्या नियमाचा अवलंब करणाऱ्या 4 अक्षर मालिका दिलेल्या आहेत. बघा इथं आपल्याला अक्षर मालिका दिलेल्या आहे आणि आपल्याला त्यावरून सोडवायचं आहे, परंतु त्यासाठी आपल्याला ABCD चढता उतरता क्रम आणि हे त्याचे संख्ये नंबर हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, किंवा आपण तात्काळ आपण तिथे पेपरवर लिहून पण घेऊ शकतो आणि हे सोडवण्याचा प्रयत्न तिथं आपण करू शकतो. मित्रांनो, जर आपण ऑप्शन पाहून जर डायरेक्ट विचार केला तर यम यम एन म्हणजे या यम नंतर यन आलेला आहे, यम एन यम एन हे आलेलं आहे. तर असंच जर ऑप्शन आपण यामधून शोधलं तर आपल्याला आन्सर नक्कीच लवकर मिळेल. जसं की आता याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये नाही, हे जे आहे यानंतर बघा यम इथं कसं आहे, यम आणि यन, यम च्या समोरचा यन, तसंच इथं A B, B C, C D, D V म्हणजे हे जवळपास त्याला मॅच होणार आहे, म्हणून हे ऑप्शन इथे येण्यासारखं आहे. ए नंतर बी आहे, तिथे यम नंतर यन आहे. ठीक आहे, म्हणजे पहिला आणि शेवटचा पर्याय इथं मॅच होत आहे. त्याच्यानंतर ए नंतर वाय दिलेला आहे, बघा ए नंतर वाय म्हणजे एच्या समोरचा बी आणि बीच्या खालचा वाय. तसंच इथे यमचं जर करून पाहिलं यम नंतर यम दिला आहे, यम यम नंतर यन आणि यनच्या विरुद्ध आहे तो यम, म्हणजे निश्चितच यम येईल. किंवा इथं असं पण करू शकतो आता ए वाय बी, ए नंतर वाय जे आपल्याला घ्यायचं आहे, एच्या विरुद्ध झेड आणि त्याच्या आधीचा वाय. तसंच इथं जर केलं तर यमच्या विरुद्ध यन आणि त्याच्या आधीचा यम, म्हणजे बरोबर हे चौथ्या नंबरचं जे ऑप्शन आहे याला हे मॅच होत आहे, म्हणजेच याचा आन्सर जे आहे हे ऑप्शन नंबर 4 निश्चित येईल. नंतर बघू, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य कोणता पर्याय आपल्याला इथे निवडायचा आहे. बघा, हे अशा प्रकारे इथे सिरीज दिलेली आहे आणि या दोघांचा जर आपण फरक घेतला तर ते आहे 13, याचा जर फरक घेतला ते आहे 17. आता याचा फरक घेताना आपल्याजवळ दोन ऑप्शन आहेत, एक तर 17 हे मूळ संख्या आहेत, बरोबर, म्हणून याचा फरक घेताना आपण मूळ संख्या घेऊ शकतो आणि दुसरा एक हे एक संख्या आहे की या दोघांचा जे फरक आहे हे 4 आहे, म्हणजे एक तर आपण इथे 21 घेऊ शकतो, म्हणजे 4च्या फरकाने 13 4 17, 17 4 21, 1 ते 21 घेऊ शकतो, नाही तर मग 13 नंतर 17 मूळ संख्या येते, 17 नंतर 19 येते, 1 ते 19 घेऊ शकतो, 19 नाही तर 21, आपण इथे 21 घेऊया. 21 इथं फरक यायला पाहिजे, याची जर बेरीज केली तर हे 68. आता इथं जर 21 असेल तर याचा फरक आपल्याला 25 यायला पाहिजे, जर याचा फरक 25 आला तर आपण घेतलेली ही 21 बरोबर आहे आणि याचा फरक 25 हे बरोबर आहे, म्हणजे आपण जे आन्सर इथे 21 संख्या घेऊन हे जे आन्सर काढलं हे बरोबर आहे. परंतु इथे 17, 13, 17 आणि 19 जर घेतले तर 19 आणि 47 हे 66 होणार, 66 नंतर इथं आता मूळ संख्या 23 घ्यावी लागेल, 66 आणि 23 तर हे याला मॅच होणार नाही, म्हणून इथे जे 4च्या फरकाने आपण संख्या घेऊन 68 आन्सर काढलेला आहे हे बरोबर आहे. नंतर बघू, आता हे जे प्रश्न आहे हे नेहमी प्रश्न विचारणार आहे, या पेपरमध्ये हे दोन प्रश्न अशा टाईपचे विचारले होते आणि इझी होते, मात्र या पेपरमध्ये एक वेन डायग्रामचा जो प्रश्न नेहमी येणार असतो तो विचारण्यात आलेला नव्हता. चला यामध्ये बघूया. तर यामध्ये काही सांकेतिक भाषा दिली आहे आणि त्याचा अर्थ आपल्याला दिलेला आहे, ते आपण इथं प्रथम लिहून घेऊ. मित्रांनो, हे आता समजून देण्यासाठी मी इथं लिहून घेत आहे, परंतु आपल्याला तिथं पेपरवरच करायचं असतं आणि हे असं लिहून करणं म्हणजे टाइम वेस्ट करणं आहे. त्याच्यापेक्षा इथेच जर आपण टिक केलं म्हणजे अंडरलाईन करायचा जे कॉमन आहे. बघा आता इथे आपल्याला सरळ विचारलं आहे ब्लडसाठी कोणता संकेत आहे, तर ब्लड बघा, ब्लड इथं आहे आणि इथे आहे, म्हणजे या दोन संख्यात ब्लड आहे, म्हणून इकडे जे आहे इकडे पण मॉक हे सेम आहे. सरळ अर्थ आहे या ब्लडचा मॉक हेच एक ऑप्शन येईल. जर इथं आणखी काही गुंतागुंतीचे प्रश्न असतात किंवा इथे काही डबल डबल मॅच होणारे असते तर आपल्याला पुढे सोडवा लागलं असतं, परंतु इथे हे एक सोपी प्रश्न होता, म्हणून ब्लडसाठी इथं ऑप्शन नंबर 2 मॉक येईल. त्यानंतर बघू, त्यानंतर आहे एका सांकेतिक भाषेत, हे काही एक जो सेम प्रश्न आहे तो तसाच एक भाषेत दिलेले आहे आणि त्याचा अर्थ दिलेला आहे, ते पण आपण इथं लिहून घेऊ. अशा पद्धतीने दिलं होतं आणि त्याच्यामध्ये कम साठी कोणता संकेत येईल असं विचारलं. आता बघा इथे कम दिलेला आहे, परंतु कम फक्त एकाच या ओळीमध्ये दिलेला आहे, या पहिल्या आणि तिसऱ्यामध्ये दिलेलाच नाही, म्हणजे कशाला मॅच होतच नाही कम. परंतु इथे यू आणि यम जर याचा विचार केला तर यू वरच्या ओळीमध्ये आहे, म्हणजे इथे यू, यू इथे, आणि इकडे पण डी ए, डी ए हे दोन मॅच होते, म्हणजे यू साठी डी ए इथं दिलेला आहे. तसेच मेचा जर विचार केला तर मे आणि इथं पण मे आहे, या दोन ओळीमध्ये एन ए एन ए म्हणजे हे मॅच होत आहे, म्हणजे इथं आता फक्त कम उरलेला आहे आणि इथे फक्त जे ए उरलेला आहे, म्हणजे याचा जे अर्थ आहे ते ऑप्शन नंबर 2 जे ए हेच आन्सर येणार. मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्व प्रश्न याच्यामध्ये बघितलेले आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हा पूर्ण paper निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न करूया, पण तत्पूर्वी तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ बघण्यासाठी ही जी लिंक आहे त्या लिंकवरून तुम्ही जॉईन करू शकता, तसेच टेलिग्राम सुद्धा यामधून जॉईन करू शकता. मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.